Bhiwandi तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत सोनालेच्या विद्यमान सरपंच करिश्मा किशोर वाकडे यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्याने आपला पदाच्या सहखुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी भिवंडी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी सुधाकर सोनावणे व ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती समृद्धी संतोष निपुर्ते यांच्या खास उपस्थितीत रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय सोनाले येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंचपदासाठी एलकुंदे गावचे रुपाली जितू मानेरकर यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रुप ग्रामपंचायतीचे उपसरपंच रवींद्र कृष्णा गुलवी, संजय हनुमान थले, माया श्रीकांत तरे, ज्योत्स्ना रवींद्र किरकिरे, अनंता सखाराम वाकडे, मनीषा तानाजी मोरे, वैजयंती मनेश कुवर, करिश्मा किशोर वाकडे, मोहन शांताराम मसने, अक्षय पांडुरंग पाटील, मिनल सुनील हरड, मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक, मान्यवर मोठ्या संख्येने समस्त एलकुंदे ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
ग्रामपंचायत एलकुंदे गावचे माझे मित्र जितू मानेरकर यांचे मिसेस रुपाली जितू मानेरकर हे आता सरपंच पदावर बसलेले असल्यामुळे ग्रामस्थ एलकुंदे गावचे सर्व आनंद मंगल आज इथे साजरा करत आहे. आणि हे साजरा करत असताना आपण उजवी बाजू बघा आणि डावी बाजू बघा, महिलांचा एकदम वर्षाव आहे. आणि या महिलांचा वर्षावाने ती ह्या गावातून आज 10 वर्ष सतत निवडून येत असते. त्याच्यामुळे त्यांच्या गावामध्ये 10 वर्ष निवडून आल्यामुळे आनंदमय गगनात मावेनासा झाल्यामुळे आज सरपंचाच्या मॅडमच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर तिचा आनंद बघून मला फार आनंद झाला. आणि जितू आमचे हे पबजी म्हणून फेमस आहेत, म्हणून पबजीचे माझ्याकडून आज त्यांचे हार्दिक आभार आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या घरच्या सदस्या म्हणजेच माझी आंटी रुपाली जितेंद्र मानेरकर या सोनाले ग्रामपंचायतवर सरपंच म्हणून आजच्या दिवशी विराजमान होत आहेत. मी आमच्या सर्व कुटुंबाकडनं आणि सर्व DY फाउंडेशनच्या टीमकडनं आणि त्याचबरोबर काँग्रेस परिवारातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो. एक आदर्श सरपंच कसा असावा याचा उदाहरण त्यांनी लोकांपुढे ठेवला पाहिजे, यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आजचा दिवस हा अत्यंत चांगला आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पा त्यांना पावले असं मी समजून आजचा हा दिवस खूप त्यांच्या आजची ही जी येणारी वाटचाल आहे, पुढील वाटचाली यासाठी मी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
पहिल्यांदा करिश्मा वाकडे या वहिनींचा मी धन्यवाद देतो. त्यांनी ज्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे जे आमच्या ग्रामपंचायत रुपेदा म्हात्रे यांनी जे ठरवल्याप्रमाणे नेहमी प्रत्येक सदस्य सरपंच ज्या पद्धतीने चालतात त्या पद्धतीने सर्वांनी मान सन्मानाने स्वतः राजीनामा देतात, त्यांचा धन्यवाद दिलं. आणि आता रुपालीताई मानेरकर हे सरपंच बसत आहेत, मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्याप्रमाणे या ग्रामपंचायतमध्ये विकास कामं होतात ती ताईंनी अशीच कामं करावी ही आमची अपेक्षा आहे आणि 100% त्या काम करतील आणि या गावाला न्याय द्यायचं काम करतील ही शुभेच्छा.
मी सर्वप्रथम माझ्या गावातील सर्व मतदारांचे धन्यवाद करते. त्याने दोन वेळा मला निवडून आणलं आणि आमचे दादा आमदार साहेब आणि आमचे आधारस्तंभ चोरगे साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने, तानाजी भाऊ यांची कृपा, यांचा सपोर्ट आणि ग्रामपंचायत कमिटी यांच्या सहकार्याने आज मी या ठिकाणी विराजमान झालेले आहे. मी समस्या नक्कीच करेन, सॉल्व करेन, त्यांच्या प्रयत्न नक्कीच करेन.
दिवसाची गेली मी 10 वर्षे वाट बघली आणि तो दिवस आज माझा सोन्याचा उगवलेला आहे. आणि जे दिलेली संधी मला तिचं नक्कीच मी सोनं करेन आणि लोकांची कामं करून तो विश्वास सर्वांचा पूर्ण करून देईन. पूर्ण ग्रामपंचायत आणि आमचे रुपेशदादा झाले आणि आमचे मोठे बंधू दयानंददादा चोरगे यांच्या सर्व नेतृत्वाखाली झालेला आहे. ग्रामस्थांचे आभार मानायला बघायला गेलो तर गेली 10 वर्ष झाली मला त्यांनी निवडून दिलं. त्यांची पण सर्वांची अपेक्षा होती का एकदा तरी आपल्या गावात तुला सरपंच मिळावा, ही त्यांची अपेक्षा आज मी पूर्ण केलेली आहे.